आज आपल्या सगळ्यांच्या समक्षच नातेवाईकांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या घरच्यांशी मी चर्चा केली. मला तर असं वाटतं की हा नीचपणाचा कहर आहे. पोलीस अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे. तीन जणांना अटक केलेली आहे, दोन लोक जी फरार आहेत त्या दोन लोकांसाठी सहा पथकं तयार केलेली आहे. आणि मला सगळ्यांनाच अशी अपेक्षा आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यामध्ये आमचे पोलीस यशस्वी होतील. परंतु हे जरी असलं तरी जो निगृणपणा दाखवलेला आहे, जो अतिशय नीचपणा केलेला आहे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि हीच भूमिका मी त्यांच्या वडिलांशी देखील बोललोय, त्यांच्या काकांशी देखील बोललेलो आहे. आणि माझं तर मत असं आहे की अशा पद्धतीचं धाडस भविष्यामध्ये कोणी करू नये, अशा पद्धतीची शिक्षा या पाचही लोकांना झाली पाहिजे. सुदैव एक आहे की दहा महिन्याचं जे बाळ होतं ते आता यांच्या ताब्यामध्ये पोलिसांनी दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कायमस्वरूपी समाजावर होत असतो. आणि म्हणून मी पोलिसांशी देखील चर्चा केली की नुसतं पाच जणांपुरतं तपास न थांबवता अजून याच्यामध्ये काही कंगोरे आहेत का, त्याचा देखील तपास पूर्ण पोलीस करतील. तसं गायकवाड साहेबांशी देखील माझी चर्चा झालेली आहे, ते देखील इथे उपस्थित आहेत. आणि घरच्यांशी चर्चा केल्यानंतर पोलिसांच्या तपासाबाबत त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेली आहे. परंतु शेवटी साहजिक गेलेली व्यक्ती ज्या निघृणपणानं मारहाण झाली ती परत येऊ शकत जरी नसली तरी भविष्यामध्ये या घरावर जो फार मोठा आघात झाला आहे तो भविष्यात कुठेही होऊ नये किंवा याची पुनरावृत्ती होऊ नये यांनी देखील याची देखील पोलिसांनी दखल घेतली पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आमचं पोलीस डिपार्टमेंट काम करतंय. मी देखील शासनाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाला धीर देताना सांगितलेलं आहे की आम्ही सगळे शासन तुमच्या सोबत आहे, वैयक्तिक आम्ही तुमच्या सोबत आहोत, परंतु ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे, या नीचपणाला शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, काय सांगाल की गेल्या काही दिवसापासून अशा घटनांमध्ये जे आहे ते वाढ होते. आता नुकतंच तनिषा विशेष प्रकरण जे आहे ते झालं, त्यामध्ये देखील आश्वासनांचा पाऊस झाला, मात्र मंगेशकर रुग्णालयावर कुठली कारवाई झाली? एक डॉक्टरांना कारवाई करून काय उपयोग आहे?
नाही, मला मला असं वाटतं की हे दोन दोन विषय आहेत.
असं का घडतं?
मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो विषय झाला तो मला असं वाटतं की वेगळा आहे आणि हा विषय जो आहे तो वेगळा आहे.
त्यासाठी झगडावं लागलंच त्यांना की एफ I R घेण्यासाठी वगैरे.
नाही, एक एक मी सांगतो मी सांगतो हा जो विषय आहे हा विकृतपणाचा कळस आहे, हा नीचपणाचा कळस आहे. अशा पद्धतीनं एक वर्षामध्ये स्वतःला पैसे मिळाले नाहीत, स्वतःला गाडी मिळाली नाही, स्वतःला मोबाईल मिळाले नाहीत, फ्लॅपचा मोबाईल मिळाला नाही, म्हणून अशा सुशिक्षित कुटुंबानं जे राजकारणामध्ये दुनियेचे कैवारी म्हणून फिरत असतात अशा लोकांनी अशा पद्धतीचा अत्याचार करणं, तर म्हणून मी त्याला शब्दप्रयोग केला की हा नीचपणाचा कळस आहे आणि या नीचपणाला शिक्षा झाली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे, आमची सगळ्यांची भूमिका आहे.
तर पोलिसांशी तुमची
म्हणजे साहेब, राजेंद्र हगवणे एका पक्षाचे,
एक
चर्चा झाली असेल, दोघ जण.
राजकीय पक्षाचे, राजेंद्र हगवणे जे ते प्रमुख आरोपी मानले जात आहेत, ते एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि अजूनही ते फरार आहेत. दोन हजार चोवीस मध्ये देखील त्यांच्या मोठ्या सुनेनं पोलिसांमध्ये तक्रार दिली होती, तेव्हा काही झालं नाही. तेव्हा जर का पोलिसांनी काळजी घेतली असती, कारवाई केली असती तर असा प्रकार घडला नसता, असं देखील म्हटलं जातं.
तर यामध्ये कुठच्याही पक्षाचा कुठचा जरी कार्यकर्ता असला त्याला काही सर्टिफिकेट दिलेलं नाही असं करायचं, त्याच्यामुळे त्याचा जो काही राजकीय आवाका असेल किंवा अन्य काय असेल त्याच्याशी निगडीत न राहता कठोर कारवाई पोलिसांनी केली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि त्यावेळी तसं पोलिसांनी का केलं नाही या संदर्भातली आज जरी माहिती माझ्याकडे नसली तर त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ, परंतु राजकीय पुढाऱ्यानं असं करावं असं कुठं नाही आहे. हा निगृणतेचा जो कळस गाठलेला आहे हा खरोखरच मला असं वाटतं की अमानुषपणा आहे. आणि मी पुढारी आहे, मी राजकीय नेता आहे, मी कुठच्या तरी पक्षामध्ये काम करतो म्हणजे मला या सगळ्या मुभा आहेत, असं चित्र भविष्यामध्ये कुठेही निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी दक्षता घेऊन ही जी कारवाई आहे ही कठोर केली पाहिजे आणि जे आरोपी आहेत ते शिक्षेपर्यंत पोहोचले पाहिजे.
धन्यवाद.
शासन म्हणून मी इथं आलोय, शेवटी कोण यावं कोण जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, पण मी जर शासन म्हणून प्रतिनिधी म्हणूनच सांगतोय की कोण आलं आणि कोण जरी आलं नसलं तरी या नालायक लोकांना, विकृत लोकांना शिक्षा झाली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. आणि मगाशी जो आपण प्रश्न विचारला की जे दोन फरार आहेत त्यांचं काय होणार आहे, मला पूर्ण खात्री आहे की येत्या काही तासामध्ये त्यांना देखील अटक होईल आणि सगळी मंडळी शिक्षेपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीची कारवाई पोलीस डिपार्टमेंट करेल.
ठीक आहे, धन्यवाद.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.